नमस्कार, संतो ने आपन शेल नमस्कार मी संतोष आणि आपण पाहतात सेल माझा नमस्कार सगळ्यांना मी क कल कल्लाप्पा भोगण मी आता एम बी ए करते एम आय टीमध्ये आणि आता या समाजकारणामध्ये उतरायचा हेतू म्हणजे पहिली तर मला खूप आवड आहे समाजकारण करण्याची चार लोकांमध्ये राहायची आणि माझ्या आईवडिलांनीसुद्धा सुद्धा समाजकारण आत्तापर्यंत समाजकारण केलं आहे आणि ती प्रामाणिकता आणि राजेश पाटील साहेबांच्या सहकार्यातून मी आज इथपर्यंत आली आहे आणि आज मी अर्ज माझा भरलेला आहे आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला, मला आणी आणी आता पुढे जायचं आहे आणि अशीच तुमच्या सगळ्यांची साथ माझ्या पाठीशी राहू देत मलासुद्धा समाजकारण करायचं आहे आणि प्रामाणिक आणि एकनिष्ठेने करायचं आहे आणि ती माझी खूप आवड आहे त्यासाठी मी आत्ता ह्याच्यामध्ये राजकारणामध्ये उतरली आहे आणि नक्कीच मी या गावकऱ्यांचा विकास करेन सगळ्यांच्या समस्या जाणून घेईन एकदम माझ्यावर विश्वास ठेवून बघा आणि एकदम मला सहकार्य करून बघा कारण की आजपर्यंत माझ्या पप्पांनी कोणताही भ्रष्टाचार किंवा कोणाचाही एक रुपया न घेता आजपर्यंत त्यांनी कामं केलेत आणि हे जनतेलासुद्धा माहीत आहे आणि मम्मीनीसुद्धा माझ्या आईने सुद्धा, सुद्धा, आई सुद्धा कोवाडगावामध्ये तिला स्मार्ट गाव पुरस्कार मिळाला आहे कोवाडगावाला गावामध्ये संकुलन असेल शाळा असेल अंगणवाडी असेल या सगळ्याचा विकास त्यांनी केला आहे म्हणजे त्यांच्या पूर्ण बॉडीने केला आहे याच्यामध्ये फक्त सरपंच मॅडमचं तसं नाही तर पूर्ण टीमचं आहे आणि त्यांनी सगळ्यांनी याच्यामध्ये विकास केला आहे आणि तोच आत्ता मला जनतेपर्यंत पोहोचवायचं आहे आणि जनता नक्की मला सहकार्य करेल